जिल्हा परिषदेतील माजी आरोग्य अधिकारी तथा आंबेडकरी चळवळीत सामाजिक धार्मिक कार्यात नेहमी पुढाकार घेऊन कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारे निष्ठावंत कार्यकर्ते जी.एस. व्यवहारे यांचे 15 सप्टेंबर रोजी वयाच्या 80व्या वर्षी दुःखद निधन झाले असून त्यांच्या जाण्याने आंबेडकरी चळवळ पोरकी झाल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. ज्ञानोबा व्यवहारे यांनी त्रिरत्न बौद्ध महासंघात अनेक वर्ष कार्य केले होते. त्यांना धम्मचारी या उपाधीने गौरविण्यात आले होते. आरोग्य अधिकारी असताना त्यांनी कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन नांदेडच्या जिल्हा परिषदेत पहिल्यांदा भीमजयंती सुरू केली होती. जिल्हा परिषदेतील जनसंपर्क अधिकारी मिलिंद व्यवहारे व शिक्षक आनंद व्यवहारे यांचे ते वडील होते. 15 सप्टेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर नांदेडच्या सिडको भागातील स्मशानभूमीत हजारोंच्या साक्षीने अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड, नंदकुमार बनसोडे, बौद्ध महासभेचे ऑडिटर युवराज मोरे यांच्यासह सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जी.एस. व्यवहारे साहेब जे आहेत ते आमचे साक्षीदार आहेत आमच्या चळवळीतील आयुष्याचे. त्यांचा माझा परिचय 1976ला किनवट येथे झाला आणि ते आमचे संबंध नंतर दिवसे गणिक एवढे जवळचे होत गेले की कोणत्याही नातेवाईकाच्या पलीकडचे असे आमचे दोघांचे संबंध झाले. जी.एस. व्यवहारे साहेबांनी दलित पॅन्थर चळवळीमध्ये प्रत्यक्ष सहभाग त्यांना घेता आला नाही, परंतु अप्रत्यक्षपणे दलित पॅन्थरच्या पूर्णपणे वाटचालीमध्ये त्यांचं संपूर्णपणे योगदान आहे. आम्ही किनवटला असताना अनेक कठीण कठीण प्रसंगामध्ये आम्हाला सामोरं जावं लागलं आणि आम्ही जेल भरो आंदोलन केलं. तर समजा जेल भरो आंदोलन केलं, आम्ही सगळे अटक झालो, पुरुष मंडळी, युवक मंडळी, तर मग घरातील महिलांना काढून रस्त्यावर आणण्याचं काम व्यवहारे साहेब स्वतः करीत असत. पूर्ण वस्तीमध्ये फिरून सरकारी कर्मचाऱ्यांच्या आणि सिद्धार्थनगर येथील नागरिकांच्या सर्व महिला आमच्यानंतर मोर्चामध्ये ते काढीत असत. त्याच्यानंतर आम्हाला जो काही जमानतीचा खर्च लागतो त्या खर्चाची तजवीज करण्यासाठी ते संपूर्ण कर्मचाऱ्यांकडे फिरत असत आणि जो काही खर्च होतो त्या खर्चाची ते तयारी करत असत. व्यवहारे साहेबांचं योगदान प्रचंड मोठं योगदान आहे. त्यांचे जे छोटे भाऊ आहेत दत्ता व्यवहारे, हे एकदा किनवटला आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की 78च्या नामांतराच्या दंगलीच्या पिरियडमध्ये नागापूर येथे नागोराव घोले नावाच्या एका आपल्या बौद्ध समाजाच्या इसमाला गावातील लोकांनी जातीयवादाच्या कारणातून हल्ला केला, मारहाण केली आणि तो गंभीर जखमी झाला. मग आम्ही किनवटला आपलं भोकरला गेलो.
भोकरवरून नागापूरला गेलो आणि तिथं दलित पॅन्थरचा एक प्रतिकार मेळावा मोठ्या ताकदीने घेतला. एल.ए. हिरे, भीमराव राव, त्याच्यानंतर अनेक सुरेश कावळे असे अनेक पॅन्थर्स आमचे तिथे त्यावेळेला कार्यरत होते. व्यवहारे साहेब एवढ्यावरच थांबत नसत, तर मुंबईला मोर्चा असेल तर ते मुंबईला मोर्चाला येत असत. अगदी रामदास आठवले, अरुण कांबळे यांच्या वैयक्तिक ते संपर्कामध्ये राहत असत. ते नाममात्र नोकरीत राहायचे. सगळ्यात मोठं महत्त्वाचं काम व्यवहारे साहेबांचं म्हणजे आम्ही नंतरच्या काळामध्ये काही ठिकाणी ज्या ज्या गावात अन्याय अत्याचार झाले त्या गावातील प्रमुखाला आम्ही किनवटमध्ये ठोकून काढण्याची एक मोहीम सुरू केली आणि ती ठोकून काढण्याची मोहीम ज्या वेळेला सुरू केली त्यावेळेला ज्या इस्माला मारहाण झाली त्या इस्माचं मेडिकल सर्टिफिकेट हे नील करून आणून द्यायचे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये. अशा पद्धतीमध्ये व्यवहारे साहेबांचं या चळवळीमध्ये अनन्यसाधारण योगदान आहे.
मी एल.ए. हिरे, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता, भोकर येथील आहे. आज एक दुःखद घटना घडली. जी.एस. व्यवहारे, ज्ञानबाजी सटवाजी व्यवहारे, आमच्या भोकर तालुक्यातील नागापूर गावचे रहिवासी. प्रतिकूल परिस्थितीतून त्यांचं शिक्षण झालं. त्यांचं आज पहाटे सकाळी दुःखद निधन झाल्याची बातमी कळाली. सुरुवातीपासूनच जी.एस. व्यवहारे हे आंबेडकर चळवळीशी बांधील असे होते. नागापूर गावामध्ये एक वेळेस तेथील दलित तरुण नागोराव घुले यांना नामांतराच्या काळामध्ये काही सवर्ण गावातील गुंडांनी भानामत्या करतो म्हणून तिथं त्यांना खांबाला बांधून बेदम मारलं होतं. त्यावेळेस हे सर्व्हिसला असतानाही व्यवहारे आरोग्य विभागात किनवटला सर्व्हिसला होते. त्यांनी पुढाकार घेतला आणि आमच्यासारख्या दलित पॅंथरच्या कार्यकर्त्यांना सांगून हा अन्याय सहन करण्यासारखा नाही म्हणून त्या ठिकाणी दलित पॅंथरचा मेळावा घेऊन त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातले अनेक दलित पॅंथरचे कार्यकर्ते, सुरेशदादा गायकवाड असतील, पुन्हा तेव्हाचे विजय सोनवणे आणि नावं मला काही जणांचे आठवत नाहीत, असे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही मेळावा घेतलो तिथं दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात. आणि त्या ठिकाणी आम्ही सवर्ण गावगुंडांना तंबी दिली, असे अन्याय आम्ही सहन करणार नाही. त्यानंतर 12 फेब्रुवारी 1981ला दलित पॅंथरची एक सभा नामांतराविषयी समता हवी की विषमता हवी, त्यावेळचे प्रतापराव धनवे सर हे प्रसिद्ध व्याख्याते होते आणि ते दलित पॅंथर चळवळीला चालना देत होते. त्यांचं तिथं व्याख्यान ठेवलं. त्या ठिकाणी हे कर्मचारी असून आम्ही पोरं सोरं या सभेचा अध्यक्ष कोण करावा हा आमच्या पुढे प्रश्न होता. एवढा मोठा विद्वान धनवे सरांचं इथं व्याख्यान आहे. मग धनवे सर म्हणाले, करा की व्यवहारेंना. मी म्हणलं ते कर्मचारी आहेत, काही असो म्हणले. मग त्यांना विचारलं तर त्यांनी त्या तेथील अध्यक्षपद त्या सभेचं त्यांनी स्वीकारलं. आणि विशेष करून व्यवहारे साहेबांचं योगदान होतं धम्मकार्यात. नंतर चळवळीच्या कार्यकर्त्यावर त्यांनी आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यावर अतोनात प्रेम करीत असेल.
मी धम्मचारी वज्रघोष. मी आणि व्यवहारे दाजीचा, आमचा दाजी भाऊजीचा संबंध होता आणि माझ्या भावाप्रमाणे त्यांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघात खरं काम खरं सहकार्य मला धम्मचारी बनवण्यापर्यंत काम व्यवहारे दाजीनेच केलेलं आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाला ते मला आवर्जून म्हणजे पूजास्थान करणे असेल किंवा एखादी नोट्स टाकायची असेल तर आवर्जून माझ्यावर विसंबून मला फोन करून बोलवायचे होते. असं एक व्यक्तिमत्व, करुणा असलेलं, प्रेम असलेलं, सगळ्यांना मिळून नेणारं, समज देणारं, घरी असो का कुटुंबात असो किंवा समाजात असो, उत्कृष्टरित्या ते हे समज घालायचे आणि या समाजामध्ये त्यांचे एक वेगळं व्यक्तिमत्व होतं. आज त्यांची बातमी ऐकून मला दुःख झालं. त्यांच्या दुःखामध्ये आमचा परिवार, मी डोंगरे परिवार किंवा त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
मी डॉक्टर करुणा जमदाडे, माजी नगरसेवक, नांदेड वाघाळा मनपा. आज सकाळी सकाळी एक अत्यंत दुःखद बातमी कळाली आणि व्यवहारे दादा जे आमचे दादा होते त्यांचा अत्यंत अल्पावधीत छोट्या कारणाने, आजाराने त्यांचं निधन झालेलं आहे. आणि आज त्यांच्या या अंत्यविधीसाठी सर्व समाजातील सर्व स्तरातील त्यांच्या आरोग्य विभागाच्या सेवेत त्यांचे सहकारी सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, नातेवाईक, आणि त्यांनी अत्यंत समाजाची सेवा प्रेमाने आणि सद्भावनेने केलेली आहे. त्यांनी आरोग्य विभागामध्ये जवळपास 36 वर्ष सेवा करून सुद्धा त्यांच्या त्या संयमी गुणामुळे आणि त्यांच्या त्या मितभाषी स्वभावामुळे त्यांना परत एकदा पुन्हा जिल्हा परिषदेने सेवा करण्याची संधी दिली होती. असं हे व्यक्तिमत्व जे समाजासाठी खूप झटत आलेलं आहे. पॅन्थर काळापासून त्यांनी खूप समाजासाठी स्वतःचं योगदान दिलेलं आहे. अनेक कार्यकर्ते, अनेक नेते सुद्धा म्हणता येईल त्यांच्या या छायामध्ये घडलेले आहेत. त्यांच्या प्रेमाने, त्यांच्या या सामाजिक सद्भावनेतून त्यांनी माणसं घडवलेली आहेत, त्यांची मुलं सुद्धा चांगली घडलेली आहेत. आज त्यांच्या या दुःखामध्ये सर्वजण आम्ही नातेगोते, मित्रमंडळी, समाजातील सर्व स्तरातील लोक आज सहभागी झालो आहोत.
मी अविनाश देशमुख, जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटनेमध्ये गेल्या 35 वर्षामधून काम करतो.
आज सकाळी एक दुःखद बातमी कळाली की आमचे त्या काळचे मार्गदर्शक, आमचे पालक आणि अधिकारी कर्मचारी तसेच लहान मोठ्याला घेऊन चालणारे एक मितभाषी व्यक्तिमत्व आज आम्हाला सोडून गेलं. हे आरोग्य विभागातच नव्हे परंतु संबंध नांदेड जिल्ह्यात याच्यामुळे शोककळा पसरली. या दुःखातून त्यांचे कुटुंब आमच्यासोबत ते मिलिंद आहेच, तर ते मिलिंद, त्यांचे सर्व कुटुंबीय यांना या दुःखातून बाहेर पडण्याची परमेश्वर ताकद देवो आणि आदरणीय व्यवहारे साहेबांना सद्गती प्राप्त हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
मी युवराज मोरे, भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्याचा ऑडिटर, ऑडिट कमिटी. या ठिकाणी आदरणीय व्यवहारे साहेबांचं दुःखद असं निधन झालेलं बातमी समाज माध्यमातून पाहिली आणि अत्यंत दुःख झाले. अत्यंत संयमी, अत्यंत सोज्वळ आणि अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे व्यवहारे सर यांनी पॅन्थरच्या काळामध्ये अत्यंत खूप जे पॅन्थर कार्यकर्ते त्यांना खूप मदत केली आणि चळवळीला खूप मदत केली. शासकीय कर्मचारी असताना त्यांनी खूप मदत केली. त्यासाठी त्यांना या ठिकाणी त्यांचं दुःख हे खूप समाजाची हानी झालेली आहे असं मला वाटतं. ती न भरून निघणारी हानी आहे.